आज आपल्या सांगलीमध्ये पूर परिस्थिती पाहता जी होड्या लागतील, लोकांना रेस्क्यू करायला यंत्रणा लागेल, ती जय मल्हार क्रांती संघटनेचे अध्यक्ष आणि एक महाराष्ट्रातले फार मोठं असं सामाजिक नेतृत्व दौलतनाना शितोळे यांनी सांगलीच्या नागरिकांसाठी पाच बोटी आणि मोठ्या प्रमाणात वीस असे त्यांचे सगळे कार्यकर्ते पाठवलेले आहेत. मागच्या वर्षी पुला पुरामध्ये त्यांनी या सगळ्यांना टीमला पाठवलं होतं आणि अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी काम केलं होतं. नऊ हजार लोकांचं त्यांनी शिफ्टिंग केलं होतं त्यावेळेला. तर हे फार मोठं योगदान या सर्व टीमचं आहे. ते काल रात्री करमाळा माढाहून निघालेत, आज सकाळी पोचलेत. यांची व्यवस्था महापालिका करतेच आहे, पण आम्ही सांगलीकरही त्यांच्या सेवेसाठी आम्ही तत्पर आहे.
मी दत्ता चव्हाण, जय मल्हार क्रांती संघटना महाराष्ट्र स्टार प्रचारक आहे. आमच्या संघटनेचे अध्यक्ष दौलत नाना शितोळे साहेब, मी दोन हजार एकोणीसला आपल्या सांगलीत जेव्हा महापूर आला होता त्या टायमाला तो आपल्या Sangli आपल्या Sangli शहराचे पूर्ण प्रशासनाने करमाळाचे प्रशासनाला कळवलं होतं. त्यावेळेस करमाळ्याला सुशीलकुमार बेल्हेकर साहेब तहसीलदार होते. त्यांनी आम्ही आमच्या इथं उजनीकाठी येऊन आम्ही पट्टीचे पावणारी शंभर दीडशे पोर आहेत, आमच्या पन्नास बोटी आहे साहेब. आणि आम्ही दोन हजार एकोणीसला वीस बोटी व पन्नास पोरं घेऊन आलतो साहेब. आठ नऊ दिवस आपल्या सांगलीत होतो साहेब. अतिशय भयंकर परिस्थिती होती साहेब. मी माझ्या डोळ्याने बघितली. मारुती चौक असेल, गणपती असेल, पुन्हा गवळी गल्ली असेल साहेब. अतिशय ज्या परिसरातनं मी म्हणजे मोठं आपल्या Sangli शहर असेल सगळ्यातनं अतिशय मोठं काम करून आपल्या दोन हजार एकोणीसचे सगळे रेकॉर्ड साहेब माझ्यापाशी आहेत. माझ्यापाशी सगळी मोठी टीम आहे आमची. आम्ही सगळे पट्टीचे पाहणारे आहेत. आता आम्ही काल जकाते साहेबांनी आम्हाला करमाळ्याहून इथं बोलवलं. आपल्या जकाते साहेबांच्या ह्यानी आम्ही इथं करमाळ्यात आलो. आम्ही साहेब आता पाच बोटी घेऊन आलेलो आहे. रात्री साडेपाचला इथं पोहोचलेलो आहे. प्रशासनाने आम्ही रात्री आल्यापासून आमचं अतिशय योग्य सोय केलेली आहे साहेब. आणि ह्या सांगलीत असा भयंकर पूर येऊ नये अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो साहेब. जरी आला तर मी आमच्या संघटनेच्या वतीनं व करमाळा तालुक्याच्या वतीनं असा शब्द देतो साहेब की आमची आम्ही अशी पट्टीच पाहणार आहे. आता पाच बोटी घेऊन आलेलो साहेब. आम्ही वेळ आली तर वीस सुद्धा बोटी आम्ही या Sangli शहरासाठी आणू शकतो. आमच्या प्राणाची आहुती देऊ व सांगलीकरांचे पूर्ण आम्ही जीव वाचवू साहेब. आम्ही काम करून धावणारे कार्यकर्ते आहे साहेब. आम्ही नुसतं बोलणारे.